बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू, गणेश बुधावल शिवारातील घटना. तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल शिवारात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात 47 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली. अधिक वृत्त असे, तळोदा तालुक्यातील गणेश बुधावल शिवारात ललिताबाई अशोक पाडवी वय 45 व त्यांचे पती अशोक पाडवी हे आपल्या उसाच्या शेतात निंदणी करीत होते. त्यांच्या उसाच्या शेतात लागून मक्याचे शेत आहे. उसाच्या शेतात निंदणी करीत असताना ललिताबाई या मक्याच्या शेतालागत अवघ्या 8 ते 10 फुटाच्या अंतरावर होत्या. त्याचवेळी मक्याच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवून त्यांना मक्याच्या शेतात फरफटत नेले. त्याचवेळी घडलेला प्रकार त्यांचे पती अशोक पाडवी यांच्या लक्षात आला. अशोक पाडवी यांच्या हातात निंदणी करण्याचा विडा होता. विडा घेऊन त्यांनी बिबट्याचा पाठलाग केला. त्यामुळे ललिताबाई यांना बिबट्याने मक्याच्या पिकात सोडून पळ काढला. मात्र ललिताबाई यांच्या गळ्याला जबड्यात पकडल्याने त्या गंभीर जखमी होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला होता. त्यानंतर अशोक पाडवी यांनी आरडाओरड केल्याने शेतात काम करत असणाऱ्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर ललिताबाई यांना तात्काळ गणेश बुधावल गावात आणले गेले. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. Bureau report, Taloda.